मुक्ताबाई अंबादास पवार, राहणार हाडोळती. आम्हाला शेत पाच एकर आहे आणि असंच आम्ही कुळपिताव, घरीच कुळपिताव, घरीच काढता. बैल नाही काही नाही, आम्हाला बैल परवडणातच, पैसेच नाही तर बैल कशाने घ्या. मग असं पोरगा आहे बाहेर कामाला, उगं त्यानं रोजगार करते का भागते. मग आता उगं नाताला शिकवावं, नातीला शिकवावं म्हणून आमची असं भावना आहे. आम्ही असंच करून असंच भागितो. सरकारनं आम्हाला कर्ज माफ करावं, काही द्यावं ह्याच्या पायी, काय तर करावं, जरा जरा मदत करावं. असलं बघून तर आमचे कष्ट बघून तर करावं. कष्ट का आहेत ती कुठंच असे कष्ट नाही तर कुणीच केलेलं बरं आम्ही करता, आम्हाला टाईम आहे करायचा म्हणून करता. सरकारनं बघावं न कर
लई लागू लागायला मांजळ रोजगार वाढला आहे सगळा, आम्हाला परवडना झालं आहे. म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून वळून मेहनत मेहनत करतो
आणि तेच भागिता.
आणि आमचा संसार भाग.